नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण आईस्क्रीम बनवणार आहोत, तेही फक्त अर्धा लिटर दुधापासून. अगदी जसं बाहेर विकत मिळतं तसंच हे आईस्क्रीम बनवणार आहोत. इथे मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे. इथे फुल क्रीमचं दूध घ्यायचं आहे आपल्याला. तर मी इथं पॅकेटचं दूध वापरलं आहे, तुम्ही कुठलंही वापरू शकता. अर्धा लिटरचं पॅक घेतलेलं आहे, त्यातून मी थोडंसं एक वाटी दूध बाजूला काढून घेते. जे राहिलेलं दूध आहे ते आपण गरम करायला ठेवणार आहोत. आता या ठिकाणी मी वाटीमध्ये जे दूध काढून घेतलेलं आहे त्यामध्ये आता आपण इथे मी मिल्क पावडर घेतली आहे. मिल्क पावडर आपल्याला की नाही इथे 4 चमचे वापरायचे, 4 टेबलस्पून. जे आपण पोहे खातो ते चमचे, साधारण याचं 10 रुपयाचं एक पॅकेट मिळतं, तर ते 2 पॅकेट वापरायचेत आपल्याला. किराणा मालाच्या दुकानामध्ये तुम्हाला कुठेही मिल्क पावडर मिळून जाईल. तर इथे मी 4 टेबलस्पून मिल्क पावडर घेतली. आपल्याला ही छान मिक्स करून घ्यायची दुधामध्ये, बिलकुल गाठी नाहीत होऊ द्यायच्या. आता यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत 2 टेबलस्पून. जे आपण पोहे खातो ते 2 चमचे. तर हे मिक्स करून घेऊयात आपण, छान मिक्स करून घ्यायचं आहे, तुम्ही हाताने मिक्स करू शकता. आता याच्यामध्ये मी आता GMS powder घालते, 2 टेबलस्पून घालायचे आहेत. माझ्याकडून 1 टेबलस्पून घातलेलाच व्हिडिओ शूट झालेला आहे, दुसरा नाही झाला. तर 2 टेबलस्पून GMS powder. आणि इथे मी आता CMC powder घालायची आपल्याला हाफ TSP, म्हणजे जो आपण पोहे खातो तो मोठा चमचा, पाव चमचा घालायचा आहे, खूप जास्त घालायची नाही. ही जर पावडर खूप जास्त झाली तर आपलं आईस्क्रीम कडवट होण्याची शक्यता असते, त्यामुळं कमी घालायचं हे. आता आपण दुधामध्ये साखर घालणार आहोत. इथे मी 4 टेबलस्पून साखर घालते, तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त घालू शकता. मिक्स करून घेऊयात. साखर घातली की आपलं दूध कोमट झालेलं आहे. आता जे आपण वाटीमध्ये मिक्स करून घेतलेलं होतं cornflour, milk powder, CMC powder, GMS powder, हे आपण छान आता याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात दुधामध्ये. याच्या बिलकुल गाठी नाहीत होऊ द्यायच्या. वाटीमध्ये आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता हे आपण कंटिन्यू हलवणार आहोत, जेणेकरून गाठी बिलकुल नाहीत होणार. आपल्याला याची एक उकळी काढून घ्यायची आहे. मस्त अशी एक उकळी काढून घेतली की गॅस बंद करून द्यायचा आहे. आपल्याला हे दूध गरम करताना बारीक गॅसच ठेवायचा आहे. बारीक गॅस करूनच आपल्याला ह्या दुधाला उकळी येऊ द्यायची आहे. बघा, हे आपलं दूध बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे.
तर ह्याला उकळी छान आली की आपण गॅस बंद करून देऊयात आणि पूर्णपणे हे रूम टेम्परेचरला आलं की आपण याला फ्रीजमध्ये ठेवणार आहोत, डीप फ्रीजरला 10 ते 12 तासासाठी. बघा तुम्ही, मस्त असं घट्ट झालेलं आहे आपलं हे मिश्रण. याला आपली एक उकळी पण आलेली आहे. आता याला पूर्णपणे थंड करून घेते मी आणि थंड झालं की आपण झाकून याला फ्रीजरला एक 10 ते 12 तास सेट करायला ठेवायचं आहे. डीप फ्रीजरला ठेवते मी. 10 ते 12 तास झाल्यानंतर बघा मी हे काढलेलं आहे. अशा पद्धतीचा बर्फ तयार झालेला असतो. याला आपण आता थोडंसं मिक्स करून घेऊयात. स्पूननी करू शकता, इथं मी सुरीनी करते बघा. आणि आता मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये आईस्क्रीम बीट करायचे. आता बीटरच्या साहाय्याने आता आपण आईस्क्रीम बीट करून घेणार आहोत. सर्वात आधी एकदम स्लो स्पीडवरती आपल्याला आईस्क्रीम बीट करायचं आहे. थोडंसं त्रासदायी आहे हे आईस्क्रीम बीट करणं, कारण की बर्फ असल्यामुळे. तर एकदम स्लो स्पीडवरती करायचं. थोडंसं हे आपलं आईस्क्रीम मेल्ट झालं की एकदम हाय स्पीडवरती केलं तरीही चालेल. बघा हे बऱ्यापैकी आपलं आईस्क्रीम मेल्ट झालेलं आहे. तर आता मी स्पीड फुल करते. फुल स्पीडवरती आपल्याला आता हे बीट करून घ्यायचं आहे. साधारण 10 ते 15 मिनटं जातात हे आईस्क्रीम मस्त असं एकदम तयार होण्यासाठी. बघा तुम्ही, एकदम क्रीमी आणि फ्लफी असं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. आधी आपलं आईस्क्रीम किती कमी होतं आणि आत्ता तुम्ही आईस्क्रीमची क्वांटिटी बघा किती झालेली आहे. अख्खं पातेलं भरून हे आईस्क्रीम तयार झालेलं आहे. परफेक्ट असं आपलं हे आईस्क्रीम तयार आहे. तर आता आपण याच्यामध्ये 3 फ्लेवरचं आईस्क्रीम बनवणार आहोत. मी आता थोडंसं आईस्क्रीम काढून घेतलेलं आहे. यामध्ये व्हॅनिला इसेन्स घालते आणि थोडंसं बीट करते एखादा मिनटं. मस्त असं आपलं व्हॅनिलाचं आईस्क्रीम तयार झालेलं आहे बघा. आता एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये आपल्याला हे आईस्क्रीम काढून घ्यायचं आहे आणि छान असं पॅक करून फ्रीजरला ठेवून द्यायचं आहे, डीप फ्रीजरला 10 ते 12 तासासाठी. आता त्यातलंच मी थोडंसं आईस्क्रीम काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी स्ट्रॉबेरीचा क्रश आहे माझ्याकडे, तो घालून घेते. तुमच्याकडे क्रश नसेल, फक्त इसेन्स घातलं तरीही चालेल, काही हरकत नाही. आणि थोडासा फूड कलर घालायचा, म्हणजे मस्त असं स्ट्रॉबेरी फ्लेवरचं आईस्क्रीम तयार होतं आपलं. अगदी कमीत कमी साहित्यांमध्ये 3 फ्लेवरचे आईस्क्रीम तयार करणार आहोत आपण बघा. आता इथे मी स्ट्रॉबेरी क्रश घातलेला आहे थोडासा. एखादा मिनटं बीट करायचं आणि मस्त असं मिक्स करून घेणार आहोत. थोडंसं कलर येण्यासाठी मी इथे फूड कलर घालते, पिंक कलर. अगदी अर्धा लिटर दुधापासून 2 ते 2.5 लिटर आपण आईस्क्रीम बनवलेला आहे. बघू शकता तुम्ही किती क्वांटिटीमध्ये आपलं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. इथे अर्धा मिनटं मी बीट करून घेते.
जेणेकरून कलर मस्त मिक्स होईल. आता आपल्याला हे एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये काढून यालाही आपल्याला डीप फ्रीजरला 10 ते 12 तासासाठी आईस्क्रीम सेट करायला ठेवायचं आहे. अगदी तुम्ही रात्रभर ठेवलं तरी चालेल, जास्त वेळ ठेवलं तितका वेळ मस्त असं आईस्क्रीम सेट होतं आपलं. आता जे राहिलेलं थोडं आईस्क्रीम आहे त्यामध्ये मी इथे बटरस्कॉचचा क्रश घेतलेला आहे, तो घालून घेते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही फक्त इसेन्स घातलं तरीही चालेल, छान असा फ्लेवर येतो त्याचाही. आणि याच्यामध्ये मी थोडासा कलर घालते, येल्लो कलर, कलर येण्यासाठी. आता याला अर्धा मिनटं मी बीट करून घेते, जेणेकरून छान असा हा क्रश आणि कलर मिक्स होईल आईस्क्रीममध्ये. अगदी एका बेसपासून आपण मस्त असे 3 फ्लेवरचे आईस्क्रीम बनवलेले आहेत. बघा तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला जर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक शेअर नक्की करा. हेही आईस्क्रीम मी एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये काढून डीप फ्रीजरला ठेवणार आहे सेट होण्यासाठी. मस्त असं रात्रभर आईस्क्रीम सेट करून घेतलेलं आहे. बघूया आता आपण आपले आईस्क्रीम कसे तयार झालेत ते. बघा, हे व्हॅनिला फ्लेवरचं आईस्क्रीम आहे, अगदी परफेक्ट असं तयार झालं आहे. जसं आपण बाहेरून विकत आणतो ना तसंच हे आईस्क्रीम तयार झालेलं आहे. बघा तुम्ही, अगदी कमी खर्चामध्ये मस्त असे 3 फ्लेवरचे आईस्क्रीम आपण तयार केलेले आहेत. तुम्हाला जर आईस्क्रीमचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने आईस्क्रीम नक्की बनवून बघा. अगदी कमीत कमी साहित्यांमध्ये भरपूर असं आईस्क्रीम तयार होतं. या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये तुम्ही तुमच्या मुलांसाठी नक्की आईस्क्रीम बनवून बघा. बघा आहे की नाही एकदम परफेक्ट, जसं आपण बाहेरून आणतो तसंच. बघा इथे आता बटरस्कॉचचं आईस्क्रीम मी दाखवते तुम्हाला, किती छान तयार झालेलं आहे. एकदम परफेक्ट असं आईस्क्रीम आहे आणि टेस्ट पण एकदम सेम लागते, काहीच फरक नाही. जसं आपण बाहेर खातो तसंच आईस्क्रीम लागतं हे. सेम स्ट्रॉबेरी फ्लेवरचंही आपलं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. अगदी परफेक्ट असं बघूनच कळतंय की हे आईस्क्रीम किती परफेक्ट तयार झालेलं आहे. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.